विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर 9968484399. जिल्ह्यातील या उपक्रमाची जोरदार चर्चा. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत जिल्ह्यातील निर्माल्य संकलन उपक्रम. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने व पद्मभूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या सुनियोजित मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानतर्फे जिल्ह्यातील विविध ठिकाणी गौरी व घरगुती गणपती विसर्जन, अनंत चतुर्दशी दिवशी निर्माल्य संकलन व खतनिर्मितीचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. जिल्ह्यात श्री रामलिंग बेट बहे, येल्लूर, शिराळा, आटपाडी, कृष्णामाई घाट सांगली, कवठे महांकाळ, श्री औदुंबर, तासगाव, आमणापूर, विटा, अळसंद, जत येथे गौरी व घरगुती गणपती विसर्जन अनंत चतुर्दशी दिवशी निर्माल्य संकलन उपक्रम हाती घेतला आहे. प्रतिष्ठानतर्फे नागरिकांनी विसर्जन करताना सर्व निर्माल्य निर्माल्य कलशातच द्यावे असं आवाहन करत प्रतिष्ठानमार्फत नियोजन करण्यात आले आहे. तसेच या कार्यक्रमासाठी अनेक ठिकाणी प्रतिष्ठित व्यक्तींनी भेट देऊन प्रतिष्ठानच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास माजी सभापती अविनाश नाना चोथे यांनी प्रतिष्ठाने निर्माल्य संकलन उपक्रम हाती घेतलेल्या कार्याला शुभेच्छा दिल्या व नागरिकांनी हे कार्य अखंडित जपावे व पाणी प्रदूषण मुक्त करण्याचा प्रयत्न करावा. प्रतिष्ठानच्या उल्लेखनीय उपक्रमाला सर्व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन केले.
मंगल मूर्ती. गेले अनेक वर्ष नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ 64 विविध विषयावर प्रबोधन आणि कार्य चालू असते. त्याचाच भाग म्हणून विटे शहरामध्ये असणारे जे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान याचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, जे अगदी ज्येष्ठापासून लहान मुलांच्यापर्यंत सगळे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण, रक्तदान, त्यानंतर त्या अध्यात्मक प्रबोधन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वच्छता. एक देशातील सर्वात स्वच्छ सुंदर असणाऱ्या शहरामध्ये अगदी उत्तमरित्या हे कार्य पार पाडण्यामध्ये या प्रतिष्ठानचा मोलाचा वाटा आहे आणि त्याची आम्हा विटेकरांना सार्थ अभिमान आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं प्रत्येक गणेश उत्सवामध्ये मूर्ती विसर्जन आणि निर्माल्यचं संकलन हा एक मोठा उपक्रम या ठिकाणी केला आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं आणि विटेकरांच्या वतीनं आपणा सर्वांस हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि हे कार्य विटे शहरात असंच वाढत जावं ही.
या संस्थेचा सर्वत्र बोलबाला. शिवप्रताप मल्टीस्टेट सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्काराने सन्मानित. विटा येथील प्रथितयश शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आपल्या उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर Federation of Multistate Cooperative Credit Society यांच्यामार्फत दिल्या जाणाऱ्या सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्कार 2024ने सन्मानित झाली असून हा पुरस्कार वितरण सोहळा श्री साईबाबांच्या पुण्यनगरीत शिर्डी येथे दिनांक 10 व 11 सप्टेंबर रोजी माजी सहकार मंत्री माननीय सुभाष देशमुख, केंद्रीय सहकार सचिव माननीय आशिष भूतानी, मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष माननीय सुरेश वाबळे, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माननीय काका कोयटे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. शिवप्रताप मल्टीस्टेट ग्राहकांना नेहमीच उच्चतम सेवा देत असून नुकतेच संस्थेने महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला असून त्याचबरोबर अनेक वेगवेगळे 21 पुरस्कार प्राप्त केले आहेत. ही गगनभरारी अशीच कायम ठेवत संस्थेने एकाच वर्षात सलग चार पुरस्कार मिळवले आहेत. संस्था सुसज्ज मुख्य कार्यालयासहित 23 शाखांद्वारे 2 लाखांपेक्षा अधिक ग्राहकांना सेवा देत असून संस्थेच्या एकूण ठेवी 350 कोटी, एकूण व्यवसाय 700 कोटी. या पुरस्काराचे सर्व श्रेय संस्थेचे सर्व सभासद, ग्राहक, कर्मचारी, पिग्मी एजंट व हितचिंतक यांचे असल्याचे कार्यकारी संचालक माननीय विठ्ठलराव साळुंखे यांनी सांगितले. या पुरस्कार वितरण सोहळ्यास हणमंतराव पाटील, गणेश बाबर, प्रशांत गवळी, विशाल चव्हाण, सौरभ निकम, माणिक शितोळे आदी उपस्थित होते.